देवाला नमस्कार केल्यावर आपलं लक्ष कुठे असते? प्रसादाकडे. तर आजची आपली ruchkar mejwani आहे प्रसादाचा शिरा. प्रसादाची सुरुवात करूया ती आपण रवा भाजून. तर आपण तूप घेऊया एक वाटी. तूप आपल्याला वितळून द्यायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये रवा घ्यायचा आणि तो व्यवस्थित छान असा खरपूस भाजला गेला पाहिजे. तूप आपलं वितळलंय, आता आपण रवा घालूया, एक वाटी रवा. आपल्याला असं वाटेल की तूप आपलं जास्त आहे, पण ते एक वाटीला एक वाटीच घ्यायचंय आणि हा व्यवस्थित लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा. आपला रवा भाजून होतोय तोपर्यंत आपण दूध उकळून घेऊया, कारण प्रसाद म्हटल्यावर महत्त्वाचा भाग आपलं दूध आहे आणि दूध कधी पण उकळलेलं पाहिजे, म्हणजे उकळून झाल्यावर दूध आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. जर तुम्ही थंडगार दूध घातलं तर प्रसादाचा शिरा थोडा चिकट होतो आणि गरम गरम दूध टाकल्यावरती तो शिरा जो आहे तो मोकळा होतो. रवा भाजल्याचा सुगंध असा सगळीकडे इतका छान पसरतो ना की कोणतरी आजूबाजूचे येऊन विचारतातच, आज तुमच्याकडे शिरा आहे का? हे आपलं भाजून होतोय. तर आपण काय करायचं, आपण इकडे बदाम आणि काजू घेतलेत ते थोडेसे घालायचे. आपण आता हे मनुका ज्या घेतलेल्या तिकडे किसमिस त्या घालूया आणि एक दोन मिनटं फक्त हलवून घ्यायचं आहे. ते मग त्याच्या फुलल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्या इकडे दूध आहे ते उकळलेलं आहे. आपण हा गॅस कमी करून ह्याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत, कारण ते फुलत जातो तो रवा तुमचा, म्हणून थोडं थोडं घालायचंय. आणि हे दूध घातल्यावर पूर्णपणे सोक झालं पाहिजे आणि आपण गरम गरमच उकळतं दूध टाकायचं ह्याच्यामध्ये. आता हे पूर्णपणे सोक झालेलं आहे, दूध त्याच्यामध्ये पूर्णपणे मिळून आलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी साखर घेतली ती ह्याच्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि वाफ येऊन द्यायची आणि वाफेवर तो छानपैकी फुलून येणार आहे. आणि आता ह्याला एक पाच मिनिटं वाफ येऊन द्यायचे. आपण बघूया ह्याला वाफ आली आहे का. छान दणदणून मस्त वाफ सुटलेली आहे. आपण गॅस बंद करूया. आपण ह्यात वेलची पावडर घालूया साधारण एक चमचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण वेलची सुरुवातीला घातली ना की तेवढा त्याचा सुगंध येत नाही, म्हणून तो सगळ्यात शेवटी घालायची आपण वेलची पावडर. मिक्स केलाय. आता आपण तो बाउलमध्ये काढून घेऊया आणि ह्याच्यावरती आपण थोडे सजावटी करता बदाम आणि काजू ठेवलेत ते घालूया. आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. प्रसादाच्या शिराने तुमचे देवबाप्पा तर खुश होणारच आहेत, त्यात तुमच्या घरी येणारे पाहुणे प्रसाद खायला तेही खुश होणार आहेत. आणि खुश झाल्यावर तुम्ही काय करणार आहात, ruchkar mejwaniला सबस्क्राईब करणार आहे आणि त्यामुळे मी खुश होणार आहे.